मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
अ, काय ओळख सांगाल आपली?
अ, मी अनिता वैद्य, तळेगाव दाभाडे नगर परिषद येथे प्रशासन अधिकारी म्हणून आता जस्ट दोन महिन्यापूर्वी नियुक्त झालेले आहे.
बरं, आता आज या ठिकाणी अ, आपण अ, छान असा उपक्रम घेतलेला आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी, हिमोग्लोबिन तपासणी आहे आणि काय माहिती द्याल आपण, काय सांगाल?
हा हिमोग्लोबिन तपासणीचा उपक्रम जो आहे तो Rotary Club of Golden Talegaon Dabhade आणि जनरल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने हा अ, तपासणी शिबिर हे आयोजित केलेलं आहे. याच्या अंतर्गत अ, जी लहान विद्यार्थी आहे, वय मला वाटतं पाचवी ते अ, दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे हिमोग्लोबिन तपासणीचं हे शिबिर होतं, ज्याच्यामध्ये त्यांच्या त्यांच्यामध्ये किती हिमोग्लोबिनचा कंटेंट आहे चेक करण्यासाठी हे शिबिर घेण्यात आलेलं आहे, जेणेकरून जर कमतरता असेल तर त्या मुलांना अ, त्याच्याशी संबंधित ट्रीटमेंट देऊन एनिमिक फ्री भारतचं जे अभियान आहे त्याच्या अंतर्गत हे सुरू आहे.
बरं, इथनं पुढं काय उपक्रम करण्याची इच्छा आपली आपली इच्छा आहे?
अ, माझ्या दृष्टीने शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी अनेक उपक्रम राबवण्याची माझी इच्छा आहे. स्पेशली स्पर्धा परीक्षा ज्या आहेत, एन एम एम एस आहे किंवा शिष्यवृत्ती परीक्षा आहे किंवा खाजगी स्पर्धा परीक्षा आहे, कारण की हे युग स्पर्धेचं आहे आणि स्पर्धेसाठी तयार करण्यासाठी मला वाटतं हा जो बेस आहे तो बेस तयार करण्यासाठी वेगविविध प्रकारच्या एक्झाम्स घेणं, त्याच्यासाठी साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी नगर परिषदेमार्फत प्रयत्न करणं आणि एन जी ओजमार्फत प्रयत्न करणं.
ओके मॅडम, धन्यवाद.
Thank you. Haemoglobin तपासणीचं शिबिर आयोजित करण्यात आलं आहे आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे जवळपास पंधराशे दोन हजारपर्यंत मुलांची हिमोग्लोबिनची तपासणी झालेली आहे. मेहता सरांनी तुम्हाला हिमोग्लोबिन काय आहे, त्याचं फंक्शन काय आहे तुमच्या बॉडीमध्ये, ते सुद्धा खूप सुंदर पद्धतीने समजावून सांगितलं आहे. इथे एट स्टँडर्डची मुलं असतील तर तिथे बघा हार्टची एक डायग्राम काढलेली आहे, सर्क्युलेटरी सिस्टमशी संबंधित आहे. हार्ट तुमचं ब्लड पंप करतं आणि ते पंप करताना ऑक्सिजन आणि न्यूट्रिएंट्स प्रोव्हाइड करतं, राईट? त्या blood through through the blood nutrients आणि ऑक्सिजन सप्लाय होतो, ज्याच्यामुळे तुम्हाला एनर्जी मिळते आणि तुम्ही छान ॲक्टिव्ह राहता. परंतु सरांनी सांगितल्याप्रमाणे जर हिमोग्लोबिनची कमतरता तुमच्या बॉडीमध्ये झाली तर तुम्हाला अशक्तपणा येतो, डिझिनेस फील करता, है ना, आणि तुम्ही ॲक्टिव्ह राहत नाही. मग त्यासाठी सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही समतोल आहार तर घेतलाच पाहिजे, परंतु आयर्न रिच जे न्यूट्रिएंट्स आहेत ते घेतले पाहिजे. मग त्याच्यामध्ये पालेभाज्या आहेत, फळं आहेत, ज्याच्यामध्ये आयर्नचे सोर्सेस जास्त आहेत ते तुम्ही खाल्लेच पाहिजे. पण त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या बॉडीमध्ये ते आयर्न जर ॲब्झॉर्ब व्हायचं असेल तर तुम्हाला व्हायटमिन सीची फार जास्त आवश्यकता आहे, कारण की व्हायटमिन सीच्या प्रेझेन्समध्ये आयर्न जास्त लवकर ॲब्झॉर्ब होतं आणि त्याचं मग कन्व्हर्जन हिमोग्लोबिनमध्ये होऊन तुमचं ब्लड कंटेंट जो आहे तो वाढतो. तर आज इथे उपस्थित असलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझी असं रिक्वेस्ट आहे की त्यांनी बॅलन्स डाएट घ्यायचं आहे, फळं, भाज्या, पालेभाज्या जास्त खायच्या आहेत, जेणेकरून तुमचं हिमोग्लोबिनचं कंटेंट वाढेल. आता नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे जेव्हा होतो तेव्हा हा एन एच एस एस झाला तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रात जवळपास पन्नास टक्के महिला ज्या आहेत त्या एनिमिक आहेत आणि लहान मुलांचं प्रमाण सुद्धा जवळपास साठ ते सत्तर टक्क्याच्या जवळपास आहे. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे हा जो आजार आहे, आजार नाही म्हणता येणार, it's kind of disorder, जो जास्त करून भारताला सगळ्यात जास्त जर समस्या असेल तर ती आहे एक डायबिटीस आणि दुसरा आहे ॲनिमिक. या दोन याच्यामध्ये भारत पुढे आहे आणि तोही ते प्रमाण कमी करण्यासाठी केंद्र सरकारच्या स्तरावर, राज्य स्तरावर, केंद्र स्तरावरती अनेक उपक्रम राबवले जातात, ज्याच्यामध्ये रोटरी क्लबसारखे एन जी ओजच्या माध्यमातून असे शिबिर घेऊन ते प्रमाण कमी करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आपण इथे जो शिबिर आयुक्त केले आयोजित केलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून जे काही डेफिशियंट असलेले मुलं आहेत त्यांना तुम्ही गोळ्या पण देणार आहात. त्या गोळ्या तुमच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सरांनी सांगितल्याप्रमाणे घ्यायच्या आहेत, त्या चुकवायच्या नाही आहेत, म्हणजे जेणेकरून तुमचं जे हिमोग्लोबिन कमी आहे ते वाढेल आणि तुम्हाला तुम्ही स्वस्थ राहाल, ॲक्टिव्ह राहाल, अभ्यासात जास्त कॉन्सन्ट्रेट करू शकाल. जर ऑक्सिजनचा सप्लाय कमी झाला तर तुम्ही मरगळल्यासारखे राहणार, उत्साह राहणार नाही आणि अभ्यासावरती पण फोकस करू शकणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी एक पहिले बॅलन्स डाएट घ्यायचं आहे चांगलं, आणि दुसरं जर तुम्ही डेफिशियंट आहात तर रोटरी क्लबने प्रोव्हाइड केलेल्या औषधी ज्या आहेत त्या वेळेवर घ्यायच्या आहेत. इथे उपस्थित सर्व मान्यवर, रोटरी क्लबचे सदस्य, मी यांचे खरंच धन्यवाद देते की त्यांनी हा उपक्रम आयोजित केला आणि त्याचा फायदा बऱ्याच विद्यार्थ्यांना झाला आहे. एवढंच बोलून मी थांबते. Thank you very much.
अ, पहिल्यांदा आपण ज्यावेळेस हिमोग्लोबिन चेक करायचो त्यावेळेस रक्त काढावं लागायचं, परंतु यामध्ये वेगळं पण काहीतरी आलेलं आहे.
हो,
काय सांगाल आपण याबाबत?
ह्या उपक्रमांतर्गत जे हिमोग्लोबिन तपासणी झालेली आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या बोटामधनं रक्त न काढता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून हिमोग्लोबिनचं चेकअप झालेलं आहे. इथे ही एक मशीन आहे ज्याच्यामध्ये फक्त विद्यार्थ्यांना बोट ठेवायचं आहे आणि त्यांच्या बॉडीमध्ये असलेल्या ब्लडमध्ये किती हिमोग्लोबिन कंटेंट आहे ते डायरेक्ट डिस्प्ले होऊन तुम्हाला दिसतं. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची इजा न करता, बा रक्त शरीराच्या बाहेर न काढता ही हिमोग्लोबिन तपासणी झालेली आहे.
अ, याच्यामुळे साहजिकच विद्यार्थी तपासणी करण्यास अ, सक्रिय होतील किंवा सक्षम असतील असं म्हणायचं.
हो, आधी विद्यार्थ्यांना ब्लड काढायचं म्हणजे भीती वाटत होती, परंतु आता असा कुठल्याही प्रकार न के कर, कर, करावा लाग करावा लागत नाही आणि त्यामुळे मुलंही आनंदाने ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्या बॉडीचं हिमोग्लोबिन चेक करू शकतात.
काढायचं म्हणजे भीती वाटते. ओके मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद. ओके.